आपलं मनोगत व्यक्त करत आहे.
19 फेब्रुवारी म्हणजे शिवजयंती. शिवजयंतीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. त्यानिमित्ताने मी माझे मनोगत व्यक्त करणार आहे. शिवनेरीवर एक तारा चमकला, जिजाऊंच्या पोटी सिंह जन्मला. शिवनेरीवर एक तारा चमकला, जिजाऊंच्या पोटी सिंह जन्मला. मानाचा मुजरा करते शिवाजी महाराजांना, मानाचा मुजरा करते शिवाजी महाराजांना, ज्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा रोवला, भगवा झेंडा रोवला. छत्रपती शिवाजी महाराज हे मराठा साम्राज्याचे संस्थापक व एक अद्वितीय योद्धा होते. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर जिजाऊच्या पोटी झाला. त्यांचे वडील शहाजीराजे भोसले हे विजापूरच्या आदिलशाही दरबारात सरदार होते, तर आई जिजाऊ या धार्मिक व कर्तृत्ववान महिला होत्या. जिजाऊ शिवबांना राम व कृष्णाच्या कथा सांगत, तसेच शिवराय तलवारबाजी व घोडेस्वारी देखील शिकत होते. म्हणून असं म्हणतात, थोर त्या जिजाऊ माता त्यांची गाथा अपरंपार, थोर त्या जिजाऊ माता त्यांची गाथा अपरंपार, शिवरायांवर केले संस्कार, दिली हातात तलवार. शत्रूंचे झेलण्या वार, शत्रूंना करण्या ठार, शत्रूंचे झेलण्या वार, शत्रूंना करण्या ठार, हिंदवी स्वराज्य करण्या साकार, शिवबांना केले तयार, शिवबांना केले तयार. लहानपणापासूनच शिवाजी महाराजांना या रयतेला गुलामगिरीतून मुक्त करायचे होते. म्हणूनच त्यांनी 27 एप्रिल 1645 रोजी रायरेश्वराच्या मंदिरात अवघ्या मुठभर मावळ्यांसह स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. त्या काळात ज्याच्याकडे जास्त किल्ले त्याचे शासन अशी प्रथा होती. म्हणून शिवाजी महाराजांनी 1645 रोजी वयाच्या अवघ्या 15व्या वर्षी तोरणा किल्ला जिंकून मराठा साम्राज्याची मुहूर्तमेढ रोवली व पुढे आदिलशाही, इंग्रज आणि मुघलांशी संघर्ष करत अनेक किल्ले जिंकले व मराठा साम्राज्याचा विस्तार केला. त्यांनी गनिमी काव्याच्या तंत्राचा वापर करून शत्रूंवर विजय मिळवले. 1674 रोजी रायगड किल्ल्यावर भव्य अशा राज्याभिषेक सोहळ्यात त्यांना छत्रपती ही पदवी बहाल करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांनी एक सुबक व न्यायप्रिय प्रशासन व्यवस्था स्थापन केली. त्यांनी आरमाराची स्थापना केली व सिद्दी, इंग्रज आणि पोर्तुगीजांना समुद्रावर आव्हान केले. त्यांनी कोणताही जातीभेद न करता सर्वांना समान न्याय देणारी न्यायव्यवस्था निर्माण केली. त्यांनी महिलांचा सन्मान राखला व बलात्कार आणि जबरदस्ती अशा गुन्ह्यांना कठोर शिक्षा ठरवली. छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त एक पराक्रमी योद्धे नव्हते, तर ते एक आदर्श राजा, लोककल्याणकारी शासक आणि कुशल प्रशासक होते. त्यांचे जीवन आणि कार्य आजही लाखो लोकांसाठी प्रेरणादायी आहे. शेवटी एवढंच म्हणेन, शब्दही पडतात अपुरे अशी शिवरायांची कीर्ती, शब्दही पडतात अपुरे अशी शिवरायांची कीर्ती, राजा शोभुनी दिसे जगती, अवघ्या जगाचा शिवछत्रपती, शिवछत्रपती. धन्यवाद.